नमस्कार, मी ऐश्वर्या खेडेकर, तुम्ही पाहत आहात दीपवाहिनी. सुरुवात करूयात बातमीपत्राला, पण त्याआधी पाहूयात आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. आमदार योगेश दादा कदम यांच्या उपस्थितीत कोट्यावधी रुपयांच्या विकास कामांचा शुभारंभ. वाशिष्ठी डेअरीच्या चिपळूण शहरातील सातव्या शॉपीचा शुभारंभ, मँगो बर्फीचे शानदार लॉन्चिंग. मराठा क्रांती स्वराज्य संघटना खेड तालुका युवा अध्यक्षपदी कुडोशीचे सुदेश राणे विराजमान. पुढील छप्पन्न वर्षे मकर संक्रांती पंधरा जानेवारीलाच दोन हजार ऐंशी साली बदलणार तारीख. खेड शहरामध्ये ज्ञानदीप महाविद्यालयातर्फे मतदार जनजागृती फेरी संपन्न. पाहुयात सविस्तर वृत्त. खेड तालुक्यातील सवेणी येथील लहान पुलाचे बांधकाम करणे आणि गावातील कोट्यावधी रुपयांच्या विविध विकास कामांचा शुभारंभ, भूमिपूजन आणि उद्घाटन समारंभ आमदार योगेश दादा कदम यांच्या हस्ते पार पडलाय. या कार्यक्रमात उपस्थितांना मार्गदर्शन करताना राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष बाबाजीराव जाधव यांनी आमदार योगेश दादा कदम यांच्या कार्याचे कौतुक केले. त्या प्रसंगी राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष बाबाजीराव जाधव, जिल्हा सहसंपर्क प्रमुख शंकर कांगणे, माजी बांधकाम सभापती अण्णा कदम, तालुका प्रमुख सचिन धाडवे, गुहागर खेड तालुका प्रमुख अरविंद चव्हाण यांच्यासह शिवसेना राष्ट्रवादी पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. देशात आता थंडीचा जोर वाढलेला पाहायला मिळतोय. उत्तरेकडील राज्यामध्ये तापमानात मोठ्या प्रमाणात घट दिसून आली आहे. वेस्टर्न डिस्टर्बन्समुळे देशाच्या हवामानात पुन्हा एकदा बदल होण्याची शक्यता आहे. देशाच्या उत्तरेकडे थंडी आणि दाट धुके पाहायला मिळत आहे, तर काश्मीर खोऱ्यात बर्फवृष्टी होताना दिसून आली आहे. पुढील काही दिवस थंडीची लाट ही कायम राहण्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवलाय. हवामान विभागाने अनेक राज्यांना थंडी आणि धुक्याचा रेड आणि ऑरेंज अलर्ट जारी केला आहे. वळूयात पुढच्या बातमीकडे. वाशिष्ठी मिल्क अँड मिल्क प्रोडक्ट्सच्या चिपळूण शहरातील सहाव्या शॉपीचा उद्घाटन सोहळा पार पडलाय. भोगाळे येथील चिंतामणी कॉम्प्लेक्समध्ये सतरा जानेवारी रोजी चिपळूण नागरी सहकारी पतसंस्थेचे संस्थापक अध्यक्ष सुभाषराव चव्हाण यांच्या हस्ते फीत कापून हा उद्घाटन समारंभ करण्यात आला. तर चिपळूण अर्बन बँकेचे माजी संचालक उदय गांधी आणि लियाकत कासकर यांच्या हस्ते श्रीफळ वाढवण्यात आले. विशेष म्हणजे यावेळी वाशिष्ठी डेअरीच्या मँगो बर्फीचे लॉन्चिंग करण्यात आले असून पंधरा दिवसात ही बर्फी खवय्यांसाठी बाजारपेठेत उपलब्ध होईल अशी माहिती वाशिष्ठी डेअरी प्रकल्पाचे चेअरमन प्रशांत यादव आणि मुख्य कार्यकारी अधिकारी स्वप्ना यादव यांनी दिली आहे. मराठा क्रांती स्वराज्य संघटना खेड तालुका युवा अध्यक्षपदी कुडोशी गावचे सुदेश राणे हे विराजमान झाले, तरी मराठा क्रांती स्वराज्य संघटनेच्या विविध पदाधिकाऱ्यांच्या एकमताने ही निवड करण्यात आली आहे. रत्नागिरी जिल्हा युवा अध्यक्ष विनय जाधव यांनी ही निवड जाहीर केली आहे. तरी यावेळी बोलताना भरणे नाका येथील व्यावसायिक सुदेश राणे हे एक कुशल संघटक असून सामाजिक बांधिलकी जोपासत समाजात अनेक वर्ष ते कार्यरत असल्याची भावना विनय जाधव यांनी व्यक्त केली आहे. तरी त्यांच्या या निवडीबद्दल त्यांच्यावर आता विविध स्तरातून अभिनंदनाचा वर्षाव करण्यात येतोय. लोकमान्य नगर ठाणे येथे आयोजित एस पी ग्रुपतर्फे अंडर आर्म क्रिकेट सामन्यांचे उद्घाटन करण्यात आले. मराठा क्रांती स्वराज्य संघटनेचे राष्ट्रीय संस्थापक अध्यक्ष सदानंदराव भोसले यांच्या हस्ते हे उद्घाटन संपन्न झाले. यात मुंबई येथील प्रख्यात व्यावसायिक संघ सामील झाले होते. तरी उत्तम नियोजन एस पी ग्रुपतर्फे करण्यात आलं होतं. आशिष तिवारी स्मृतिचषक तसेच लाखो रुपयांची बक्षिसं यावेळेस देण्यात आली असल्याची माहिती देखील देण्यात आली आहे. तरी यावेळी मंडळाचे संस्थापक संदेश पाटील, अध्यक्ष समीर मांजरेकर, सचिव विनायक कदम, खजिनदार मेघश्याम घोडवडेकर यांच्यासह शेकडो खेळाडू आणि नागरिक उपस्थित होते. नवतरुण साई सेवा समिती संचलित साई मंदिर किसन नगर ठाणे येथे चोवीसाव्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित सोहळ्यात मराठा क्रांती स्वराज्य संघटना राष्ट्रीय संस्थापक अध्यक्ष आणि कोकणातील प्रसिद्ध साईबाबा मंदिर साईधाम बिजगर खेड येथील प्रवर्तक आणि दैनिक बेधडक महाराष्ट्राचे कार्यकारी संपादक सदानंदराव भोसले यांचा सन्मान करण्यात आला. मंदिराचे विश्वस्त मंडळ अध्यक्ष विकास विलास मोरे यांच्या हस्ते हा सन्मान करण्यात आला. तरी यावेळी शेकडो साईभक्त आणि किसन नगरवासी उपस्थित होते. वळूयात पुढच्या बातमीकडे. मतदान हा आपल्या देशातील लोकशाहीने आपल्याला दिलेला एक हक्क असून तो फक्त हक्क न राहता आपले कर्तव्य असले पाहिजे आणि हेच कर्तव्य प्रत्येकाने पार पाडावे यासाठी मतदारांमध्ये जनजागृती आवश्यक असून यासाठी ज्ञानदीप महाविद्यालय मोरवंडे बोरज या महाविद्यालयातर्फे खेड शहरामध्ये जनजागृती रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. तरी यावेळी विद्यार्थ्यांनी घोषणाबाजी करत मतदानविषयी जनजागृती केली आहे. या कार्यक्रमाचे उद्घाटन ज्ञानदीप शिक्षण प्रसारक मंडळ खेड या संस्थेचे सरचिटणीस माधव पेटे यांच्या हस्ते आणि संस्थेचे अध्यक्ष अरविंद तोडकरी तसेच ज्ञानदीप इंग्लिश मीडियम स्कूलचे चेअरमन प्रफुल्ल महाजन यांच्या उपस्थितीत पार पडले. सदर रॅली ही साई मंदिराजवळून सुरू होऊन छत्रपती शिवाजी महाराज चौक, खेड बस स्थानक, गांधी चौक, तीनबत्ती नाका येथून तहसीलदार कार्यालय अशी पार पडली आहे. या दरम्यान ज्ञानदीपच्या विद्यार्थ्यांनी बस स्थानक, तीनबत्ती नाका आणि तहसीलदार कार्यालय येथे जनजागृती पथनाट्य देखील सादर केलं.
डोळ्यांचे हे पाच प्रॉब्लेम आपली झोप उडवू शकतात. मोतीबिंदू, काचबिंदू, डायबेटिक रेटिना, दृष्टीदोष आणि पडद्याचे दोष. आपले डोळे वेळीच तपासून घ्या. रेटिना तपासणी झालीच पाहिजे. दिनांक एकवीस आणि बावीस जानेवारी दोन हजार चोवीस सकाळी साडेनऊ ते सायंकाळी साडेसहा वाजेपर्यंत सुप्रसिद्ध रेटिना तज्ज्ञ डॉक्टर प्रसाद कामत फक्त इन्फिगोमध्ये. या संधीचा लाभ घ्या. डायबेटीस असणाऱ्यांच्या दृष्टीवर साखरेमुळे गंभीर परिणाम होतो आणि दृष्टीनाश होऊ शकतो. रेटिना डॉक्टरांकडून पडदा नियमित तपासण्याने हे टाळता येऊ शकतं. आमचा पत्ता Infigo eye care hospital, Gulmohar park, Khed. Mobile number एक्क्याण्णव सदतीस पंधरा चोपन्न नव्वद. महाराष्ट्रातील सर्वात मोठं डोळ्यांचं हॉस्पिटल नेटवर्क आता खेडमध्ये. Infigo I care hospital. लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत तिरळे डोळे शस्त्रक्रियेने सरळ करता येतात. आता मुंबई पुण्याला जाण्याची गरज नाही. महाराष्ट्रातील सर्वात मोठं डोळ्यांचं हॉस्पिटल नेटवर्क आता आपल्या कोकणात. डायबिटीज असणाऱ्यांनी डोळ्यांच्या पडद्याची नियमित तपासणी रेटिना तज्ज्ञांकडून केली तर दृष्टीचा नाश टाळता येतो. सुसज्ज रेटिना विभाग आणि रेटिना नेत्रतंत्र फक्त इन्फिगोमध्ये. आता मुंबई, पुणे, कोल्हापूरला जायची गरज नाही. डोळे तपासण्याच्या सर्व अत्याधुनिक यंत्रणा आता खेडमध्ये सुरू. आपला योग्य चष्मा निवडा, लोकल ते ब्रँडेड पर्यंत. अचूक चष्मा असतानाही दिसण्यात अडथळा येतोय, काचबिंदू तर नाही ना? इन्फिगो मधील काचबिंदू स्पेशालिस्ट नेत्रतज्ञांकडून आजच डोळे तपासून घ्या. आता मोतीबिंदूची भीती नाही. निष्णात नेत्रतज्ञांकडून अत्याधुनिक सूक्ष्म पद्धतीने बिना टाका भूलविरहित शस्त्रक्रिया आता इन्फिगोमध्ये, तेही दहा मिनिटात. लॅपटॉपवर काम करून डोळे चुरचुरतात? आजच सल्ला घ्या आमच्या तज्ज्ञ डॉक्टर्सचा. आणि हो, इन्फिगो I care हॉस्पिटलमध्ये कॅशलेस सेवाही उपलब्ध. इन्फिगो I care hospital, दृष्टी जपणारी माणसं. आमचा पत्ता गुलमोहर पार्क, खेड, एक्याण्णव सदतीस पंधरा चोपन्न नव्वद आणि साळवी स्टॉप, रत्नागिरी, त्र्याण्णव बहात्तर शहात्तर पासष्ट शून्य चार.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. यंदाची मकर संक्रांत ही पंधरा जानेवारीला साजरी करण्यात आली. ग्रहांचा राजा सूर्य याने पंधरा जानेवारी रोजी धनु राशीतून मकर राशीत प्रवेश केला. दोन हजार आठ ते दोन हजार सतरा पर्यंत सूर्याचे राशी परिवर्तन हे चौदा जानेवारीच्या संध्याकाळी होत होते, त्यामुळे मकर संक्रांत ही चौदा जानेवारीला वैध होती. यानंतर आता सूर्याचे राशी परिवर्तन हे सहा वर्षे अनिश्चित होतं, त्यामुळे संक्रांती कधी पंधरा तारखेला येत होती तर कधी चौदा जानेवारीला येत होती. पण आता ज्योतिषीय गणनेनुसार मकर संक्रांती ही दोन हजार ऐंशी पर्यंत म्हणजेच पुढील छप्पन्न वर्षे पंधरा जानेवारीला साजरी होईल अशी माहिती प्रसारित करण्यात आली आहे.
रिगल एज्युकेशन सोसायटी संचलित रिगल कॉलेजने जे डबल ई आणि नीट या अभ्यासक्रमासाठी घेतलेल्या टॅलेंट हंट स्कॉलरशिप परीक्षेला उत्स्फूर्त असा प्रतिसाद लाभलाय. ही परीक्षा वेगवेगळ्या केंद्रावरती पार पडली आहे. या परीक्षेला पाचशेहून अधिक विद्यार्थी प्रविष्ट झाले होते. या स्कॉलरशिप परीक्षेचा निकाल हा लवकरच जाहीर करण्यात येणार असून स्कॉलरशिप प्रदान करण्याचा कार्यक्रम देखील करण्यात येणार असल्याची माहिती यावेळेस आयोजकांनी दिली आहे. पहिला महाराष्ट्र राज्य क्रीडा दिन आणि शहात्तराव्या भारतीय स्थलसेना दिनाचे औचित्य साधून पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी छत्रपती संभाजीराजे सैनिक स्कूल जामगे प्रशालेमध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. सदर कार्यक्रमाची सुरुवात ही ऑलिम्पिक वीर कुस्तीपटू खाशाबा जाधव यांच्या प्रतिमेचे ज्येष्ठ शिक्षक जासूद डीपी यांच्या हस्ते प्रतिमा पूजन करून करण्यात आली. सदर प्रसंगी खाशाबा जाधव यांची जीवनगाथा रुद्र मेजारी यांनी विद्यार्थ्यांसमोर मांडली. तसेच प्रशालेचे क्रीडा शिक्षक सूर्यवंशी यांनी जीवनातील खेळाचे महत्त्व या विषयावरती विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. यावेळी सदर कार्यक्रमाला संस्था पदाधिकारी कमांडर श्रीकृष्ण यादव, प्राचार्य डॉक्टर खोत आणि सर्व शिक्षक कर्मचारी उपस्थित होते. खेड शहरातील बज्म ए इमदादियाच्या M I K G and primary आणि तसेच M I B girls high school and junior कॉलेजच्या कॅम्पस येथे सोळा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी वार्षिक पारितोषिक वितरण आणि दहावी बारावीचा निरोप समारंभ संस्थाध्यक्ष आर डी खतीब यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झालाय. कार्यक्रमाची सुरुवात मुबशिरा बंदरकरच्या कुराण पठणाने करण्यात आली. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले अहमद कौचाली यांनी सर्व विद्यार्थिनींनी स्वतः कष्टाने आपलं स्थान प्राप्त करावं असं सांगतानाच गुणवत्तापूर्ण शिक्षण देणे ही शिक्षकांची जबाबदारी असल्याचे नमूद करत विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलंय. Rotary English medium school Khed येथे ऑलिम्पिक वीर खाशाबा जाधव यांच्या जयंतीनिमित्त पहिला राज्य क्रीडा दिन उत्साहात संपन्न झालाय. क्रीडा आणि युवक सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय आणि रत्नागिरी जिल्हा शारीरिक शिक्षण संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने Rotary English medium school Khed येथे राज्य क्रीडा दिनाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाची सुरुवात शाळेच्या मुख्याध्यापिका भूमिता पटेल यांच्या हस्ते करत महाराष्ट्राचे ऑलिम्पिक वीर कुस्तीपटू स्वर्गीय खाशाबा जाधव यांच्या प्रतिमेचे पूजन करत करण्यात आली. तसेच विद्यार्थ्यांनी खाशाबा जाधव यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवावा असे मार्गदर्शन उपस्थित सर्व शिक्षकांनी विद्यार्थ्यांना केले.
महाराष्ट्र शिक्षण विभाग आणि क्रीडा व युवक सेवा संचालनालय महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने युवा दिन अर्थात स्वामी विवेकानंद जयंती ते सोळा फेब्रुवारी जागतिक सूर्यनमस्कार दिन या कालावधीमध्ये संपूर्ण देशभरात सुदृढ भारत म्हणजेच फिट इंडिया या उपक्रमाअंतर्गत विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. याच पार्श्वभूमीवर रोटरी इंग्लिश मीडियम स्कूल खेडमध्ये शाळेतील विद्यार्थ्यांसाठी सूर्यनमस्कार आणि योग कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. सदरच्या या सूर्यनमस्कार आणि योग कार्यशाळेच्या यशस्वीतेसाठी शाळेतील सर्व शिक्षकांनी विशेष मेहनत घेतली. संस्थेचे चेअरमन बिपिनदादा पाटणे, सर्व पदाधिकारी, शाळेच्या मुख्याध्यापिका भूमिता पटेल यांनी आयोजित सूर्यनमस्कार आणि योग कार्यशाळेत शुभेच्छा दिल्या. वेळ झाली इथेच थांबण्याची. तुम्ही पाहत रहा दीपवाहिनी.